नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो दिवाळी विशेष लक्ष्मीपूजनासाठी गजांत लक्ष्मीची रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी आपण हे उभे 11 टिपके देऊन घेतलेले आहेत आणि 11 टिपक्यांचे आपण 3 लाईन देऊन घेतलेले आहेत अशा, 1, 2 आणि 3. त्यानंतर आपण इकडचा इकडचा एक एक कमी करत असे 3 पर्यंत टिपके देऊन घेतलेले आहेत. तसेच या बाजूला आपण टिपके देऊन घेतलेले आहेत. तर आपण आता सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला आपल्याला हे 4 टिपके 5 टिपके हे जोडून घ्यायचे आहेत एकमेकांना. थोडासा इथं चौकोन आपल्याला असं करून घ्यायचं आहे आणि ही पण लाईन आपल्याला अशी एकमेकांना अशी जोडून घ्यायची. त्यानंतर इथली एक लाईन आपल्याला जोडून घ्यायची. त्याच्या खाली जे 3 टिपके आपल्याला दिसत आहेत ते पण आपण जोडून घ्यायचे. परत आपल्याला अशी तिरकी लाईन देऊन घ्यायची आणि ही लाईन पण आपल्याला जोडून घ्यायची. त्यानंतर इथून असा आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. आता ह्या टिपक्यांपासून आपण ह्या टिपक्यापर्यंत हा कमळाच्या पाकळीचा आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर इथून एक पाकळी तयार करून घ्यायची. त्यानंतर ही एक पाकळी. आता आपण हे सेंटरला एक पाकळी तयार करून घ्यायची. त्यानंतर इथून एक, आता आपल्याला गजलक्ष्मी काढायची आहे, त्यासाठी आपण इथून असा आकार देऊन घ्यायचा आहे. परत इथून असा गोल आकार इथून हे जोडून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर इथं आपण आतमध्ये आपण आता नखांचा शेप देऊन घेतलेला आहे आणि ते आपल्याला असे पांढऱ्या रंगानेच रंगून घ्यायचे. त्यानंतर हा इथं असा जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण आता इथं हा डोक्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथून परत आता एक पाय आपल्याला हत्तीचा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला असा गोल एक आकार तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला तर ही वरचे तीन ठिपके दिसत आहेत ते असे जोडून घ्यायचे पंतीच्या आकारात. त्यानंतर आता इथं आपण सोंडेचा आकार तयार करून घेऊयात. आपली एक गजलक्ष्मी तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण ह्या बाजूलाही तयार करून घेऊयात. सुरुवातीला आपण इथं गोलाकार देऊन घ्यायचा आहे पायांचा. त्यानंतर हा असा गोल शेप तयार करून घ्यायचा आहे. इथं आपण असा कानांचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर परत इथं आता पाऊल तयार करून घ्यायचं आहे आपल्याला.
त्यानंतर हा क्रॉस आकार परत या टप्प्यांपासून आपल्याला हे जोडून घ्यायचे असे. त्यानंतर आता इथं आपण सोंड तयार करून घेऊयात. परत इथं डोळ्यांचा आकार तयार करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर मध्ये पण आपण आता एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये रंग भरून घेऊयात. सुरुवातीला आपण इथं पिवळा रंग देऊन घेऊयात या पट्ट्यांमध्ये. त्यानंतर इथं सुद्धा मी पिवळा रंग भरून घेत आहे. त्यानंतर मध्ये आपण निळा रंग भरून घेऊयात. कमळात आपण निळा रंग गुलाबी रंग भरून घ्यायचा आहे. अर्ध्यापर्यंत मी भरून घेणार आहे. त्यानंतर आता मध्ये आपण पांढऱ्या रंगाचा शेप देऊन घ्यायचा आहे, अगदी लाईट कलरमध्ये. त्यानंतर या पानांमध्ये आपण हिरवा रंग भरून घेऊयात.
त्यानंतर आपण ह्या हत्तींमध्ये सुद्धा असा निळा रंग पूर्णपणे भरून घेऊयात. आता पूर्ण रंग भरून झाले की तुम्हाला दाखवते कसं दिसते. आपल्या गजलक्ष्मींना आता रंग देऊन झालेला आहे. त्यानंतर आपण आता ज्योतींमध्ये लाल रंग देऊन घेऊयात. तर वरती पण आपण लाल रंग देऊन घ्यायचा आहे. आतमध्ये थोडा केशरी, इथं आपण पिवळा रंग देऊन घेतलेला आहे. त्यानंतर खाली आपण आता इथं हिरवा रंग देऊन घेऊयात. त्यानंतर इथं आपण त्यांची शेपूट काढून घ्यायची. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.